या 5 लोकांना कधीही तुमच्या घरातून रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्व धर्मामध्ये दानाला अत्यंत महत्त्व मानले गेले आहे की केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले गेले आहे. दान हे मोठे पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीची अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग देखील प्राप्त होतो. धार्मिक स्थळावर दान करण्याचे अत्यंत महत्त्व फार पूर्वीपासून माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्याशी रिकाम्या हाताने परतले ते हानिकारक ठरू शकते. आपल्या हिंदू धर्मातील शास्त्रानुसार 4 लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते. घरात येणाऱ्या आनंदात काही दोष आहे का हे आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, जराही विलंब न करता आपण आजच्या या आपल्या रहस्यमय व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली व्यक्ती आहे तो म्हणजे किन्नर. जर एखादा षड तुमच्या किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक अजिबात करू नका. असे मानले जाते की नपुंसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिष शास्त्रानुसार नपुंसक हे बुध ग्रहाचे प्रतीक मानले जाते. तेवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुंसकांचा अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापरही म्हणजेच त्यांचा अपमान देखील तुम्ही करू नका. आपल्या धर्मग्रंथामध्ये अशीही एक धार्मिक मान्यता आहे की जर या किन्नर लोकांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ मानली जाते किंवा शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुधग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे देखील जावे लागू शकते. म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट तुम्ही किन्नरांना दान करा किंवा दान करू शकता. मित्रांनो, यामध्ये दुसरी व्यक्ती आहे ती म्हणजे संत महात्मा. ज्योतिष शास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी आले किंवा येतात, त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आदराची खोल म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्याच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे तुमच्या दारामध्ये आलेले संत महात्माला कधीही तुम्ही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय श्रीकृष्ण टाईप करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदतही तुम्ही केलीच पाहिजे. ज्योतिष शास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने क्रूर ग्रहाचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीतील शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. पण कधी कधी असंही होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे असूनही जीवनातील त्रास कमी होण्याची चिन्हे दिसतच नाहीत. त्यामुळे तुम्हीही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत आहात की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू किंवा अपंग अशा एखाद्याला किंवा व्यक्तीला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळे हे लोक तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. पुढील अत्यंत महत्त्वाची व सर्व स्त्रियांनी लक्षात ठेवण्यासारखी ही पुढील व्यक्ती आहे ती म्हणजे चौथी व्यक्ती, तो आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. पैसे नसल्यास त्याला अन्न किंवा इतर देण्याजोगं कोणतीही घरामधील वस्तू देखील तुम्ही दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कोठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते. पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हाकलून देणे, फटकारणे त्यांना शिवीगाळ करणे हे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते की त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा. तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. अत्यंत महत्त्वाची व महिलांनी नेहमी लक्षात ठेवण्यासारखी ही पाचवी व्यक्ती आहे, ती म्हणजे आपल्या घरची मुलगी. घरातील मुलगी सासरी होऊन आली तर तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येईल तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मन दुःखी होईल असे करू नका. त्यामुळे तुमच्या घरची लक्ष्मीही तुमच्यावरती रागावते आणि घरामधून निघून जाते. म्हणूनच घरातील मुलीचा कधीही अपमान करू नका. यामुळे घरातील सुख समृद्धीही कायमची निघून जाते. त्यामुळे घरातील मुलीला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत कधीच पाठवू नका. कारण मुलीला दिल्याने कधीही तुम्हाला जीवनामध्ये कशाचीच कमी पडणार नाही. तर अशा प्रकारे आपणही आपल्या परीने जमेल तसे मदत नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.